महिला बचत गटांना विद्यापीठाच्या माध्यमातून एक प्लॅटफॉर्म देणे आणि त्याचबरोबर त्यांचं स्किल डेव्हलपमेंट या निमित्ताने करणे. यामध्ये एक लक्षात घ्यायला हरकत नाही की आपण जेव्हा ह्या सगळ्या स्टॉलना व्हिजिट करतो तर आपल्याला दिसतं की वेगवेगळे इनोव्हेटिव्ह प्रॉडक्ट्स त्यांनी बनवलेत. प्रत्येकाचे आपापले स्किल्स आहेत, प्रत्येकाची आपली कलाकुसर आहे, एक टेक्निक आहे. या टेक्निकला एक मार्केट मिळायला हवं, एक प्लॅटफॉर्म मिळायला पाहिजे. आणि आम्ही जसं केवळ तेवढं बोलून थांबलेलं नाही, तर आमचं लाईफ लाँग लर्निंग डिपार्टमेंटसोबतच इनोव्हेशन, इन्क्युबेशन आणि लिंकेजेसचं जे डिपार्टमेंट आहे ते पण ह्या सगळ्या बचत गटांना गायडन्स देणार आहे की त्यांचे सेल्फ हेल्प ग्रुपनी कसं त्यांचे प्रॉडक्ट मार्केटिंग करावे, त्याचं टेक्निक काय असते, कसं चांगलं प्रेझेंटेशन असावं, हे पण त्यासोबत आहेच. त्यांना या सगळ्यांना विद्यापीठाचं एक माध्यम मिळावं आणि त्यातून त्यांच्या प्रॉडक्ट्सना एक चांगला उठाव मिळावा, ही त्यामागची प्रमुख भूमिका.
आपल्या विद्यापीठाचं MU Ideas Foundation Incubation Centre Maharashtra शासनाच्या ग्रांट थ्रू आपण चालवतो. आजच्या केसमध्ये जेव्हा आपण या महिला बचत गटाच्या संदर्भात बघतो, तर या प्रदर्शनीच्या मार्फत या महिला बचत गटांना आपण एक प्लॅटफॉर्म देतोय की जिथे त्यांनी त्यांची विक्री आणि त्यांचे प्रॉडक्ट लोकांपर्यंत आणायचे.
मुंबई युनिव्हर्सिटीची सिनेट मेंबर या नात्याने आज मला भरपूर आनंद होतोय की मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये आपल्या 50 भगिनींना मोफत स्टॉल दिले गेलेले आहेत आणि त्यांच्या प्रोडक्ट्सना मार्केट मिळण्यासाठी अख्खी मुंबई युनिव्हर्सिटीचा पूर्ण स्टाफ कामाला लागले आहेत. VC Kulkarni sir, Bhamre साहेब, गायकवाड साहेब, लड्ढा साहेब, म्हणजे ह्या इथल्या जेवढ्या लोकांची नावं घेऊ तेवढं कमी आहे की आज 15 दिवस झाले की कशी रचना असेल, काय असेल, महिलांना सोयी सुविधा कशा द्यायच्या, ह्या दृष्टीने सगळं युनिव्हर्सिटी एकजुटीने काम करते. आणि आज मला सांगायला आनंद वाटतो की सकाळी 200 पेक्षा जास्त क्राऊड जेव्हा उद्घाटन झालं तेव्हा होता आणि बऱ्याच लोकांनी खरेदी केली. त्याचबरोबर आधी हे एक्झिबिशन एक दिवसासाठी ठेवलेलं, पण त्यांनी आता उद्या वर्किंग डे आहे, लोक जास्त येणार आहेत, ह्या दृष्टीने प्रयत्न करतात की एक दिवस माहितीसाठी जातो आणि दुसऱ्या दिवशी क्राऊड येतो की जेणेकरून आपल्याला जास्त महिलांचा बिझनेस होऊ शकेल, ह्या दृष्टीने करतात. म्हणजे असं सबका साथ सबका विकास ह्या धर्तीवर जेव्हा आपले पंतप्रधान सांगतात, ह्या पद्धतीने आपण काम केलं तर सगळ्यांनाच यश मिळणार हे नक्की आहे.
हा सगळा उपक्रम अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. विद्यापीठाने, आमच्या मुंबई विद्यापीठाने या महिला बचत गटांना एक उत्तम प्लॅटफॉर्म दिला आहे त्यांचं कला कौशल्य सगळं प्रदर्शित करण्यासाठी.
इथे विविध बचत गट आहेत आणि महिला वर्गाने अतिशय परिश्रमाने आपले प्रोडक्ट्स इथे आणले आहेत विकण्यासाठी. खाद्यपदार्थ आहेत, कपडे आहेत, ब्युटी प्रोडक्ट्स आहेत. आणि मला एवढंच सांगायचं की आपल्या महिला वर्गाने आणि इतर सुद्धा ग्राहकांनी इथून आवर्जून खरेदी करावी. आपण नाही तरी बाहेर जाऊन मार्केटमधून घेतो हजारो रुपये खर्च करून, इथे घेतलं तर आपल्या महिला बचत गटांना इथे त्याचा फायदा होईल आणि त्यांनाही प्रोत्साहन मिळेल. आणि Department of Life Long Learning, Mane madam आणि त्यांची पूर्ण टीम ह्यांचं खरोखर कौतुकास्पद आहे की एवढा चांगला उपक्रम त्यांनी राबवलाय.